गावच्या ग्रामपंचायतमध्ये शिक्षकाची तक्रार करण्यासाठी गेलेल्या महिला पालकांवर दमदाटी, दबाव तंत्राचा वापर करत माफीनामा लिहून घेण्यात आला असल्याची धक्कादायक गोष्ट संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कुरकुंडी येथे घडली आहे. शम्मा जाकीर पठाण या कुरकुंडी येथील रहिवासी असून त्यांचा पाल्य येथीलच शाळेत शिक्षण घेत आहे. मात्र त्याला शिकवणारे शिक्षक नीट शिकवत नाही. परिणामी परीक्षेत गुण कमी मिळतात. हे इतरही विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडत असून जवळजवळ आठ नऊ पालकांनी याबाबतची तक्रार सरपंचांकडे करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याबाबत कळविले होते. याबाबत पालक मेळावा घेऊन म्हणणे ऐकून घेण्याबाबत विनंती केली होती. त्यावर पालक मेळावाही घेण्यात आला होता. मात्र या विषयाशी ज्यांचा संबंध नाही अशा लोकांना बोलावून पालक मेळाव्याला ग्रामसभेचे स्वरूप देण्यात आले. पालक मेळाव्यात ज्यांना बोलण्याचा अधिकार नाही अशांनी दमदाटी करत तुम्ही दिलेला अर्ज मागे घ्या, अन्यथा आम्ही तुमच्यावर कारवाई करू अशी दमदाटी केल्याने पालक घाबरले. तसेच महिलांबाबत अतिशय अर्वाच्य भाषेत दमदाटी करत महिला बचत गट चालवतात त्या फार शहाण्या झाल्या आहेत, बचत गट बंद करून टाका अशा धमक्या देत पालकांना दमदाटी केली व दहशत निर्माण केली. महिला पालकांकडून माफीनामाही लिहून घेतला. तरी हा सर्व प्रकार खेदजनक असून बेजबाबदार शिक्षकाला पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोप शम्मा जाकीर पठाण यांनी संबंधित विभागांसह प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून केला असून त्यांनी याविषयीची अधिक माहिती दिली आहे.
मी शम्मा जाकीर पठाण. अ, माझं माझं कुरकुंडी गावचे रहिवासी असून माझा मुलगा इयत्ता चौथीमध्ये सुलेमान जाकीर पठाण हा कुरकुंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरकुंडीचे अ, मुख्याध्यापक हे त्याचे शिक्षक आहेत आणि त्याच्या त्या शिक्षक म्हणजे त्याच्या शिक्षकांनी व्यवस्थित प्रगती होत नाही. शाळा चालू असताना मुलं उन्हातान्हात कुठं हिंडत असतात आणि शिक्षक व्यवस्थित लक्ष देत नाही, शिकत नाही, शिक्षकांचा समज आहे त्यांना कळत नाही आहे. तर आम्ही मुलांचे बरेच पालकांचं म्हणणं होतं का आमची मुलं घारगावला टाकायची, पण आम्ही म्हणलं असं नका करू, जर मुलं जर घारगावला जर गेले तर आपला पट कमी होईल, पट कमी जर झाले तर शाळेचं नुकसान होईल. या संदर्भात आम्ही सरपंच मॅडमशी चर्चा केली, त्यांना सांगितलं असं असं करायचं आहे आम्हाला, शिक्षक आम्हाला दुसऱ्या पाहिजे, तर या शिक्षकांची बदली करा. तर सरपंच मॅडम म्हणाले तुम्ही ग्रामपंचायतला काय ठीक आहे, तुम्ही म्हणे तुमच्या पालकांची काही तक्रार आहे, तुम्ही ग्रामपंचायतला अर्ज द्या. त्याप्रमाणे आम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिला आणि ग्रामपंचायतला अर्ज दिल्यानंतर आम्ही चोवीस चोवीस एप्रिलला ग्रामपंचायतला अर्ज दिला. पंचवीस तारखेला तर एक पालक सभा घेण्यात आली होती, पण त्या पालक सभेला पाल पालक सभेला पालक सभा घेण्यात आली, पण ते पालक सभा ज्या लोकांचा संबंध नाही, जे पालक बी नाही, असे लोक ब बोलवण्यात बोलवण्यात आले आणि ते पालक सभेचं स्वरूप ग्रामसभेसारखं देण्यात आले. एकदम धावाधावी झाली, म्हणजे याही त्याच्या म्हणजे शिवीगाळ अपशब्द महिलांसाठी असे वापरण्यात आले. कोणाला कोणाचे प्रश्नसुद्धा होते व्यक्ती बोल मांडू देत नाही, ते पालकांनासुद्धा त्यांचे प्रश्न त्यांची अडचण व्यवस्थित समजून घेत नव्हते. त्यानंतर आम्ही सरपंचांना अडचण हे दिले आम्ही, तर त्या संदर्भात आम्ही अडचण दिल्यानंतर आम्हाला तिथं म्हणजे ते लोक अपशब्द शिवीगाळ करण्यात आला, दमदाटी देण्यात आली आणि सरपंचांनी दबाव तंत्राचा वापर करून आम्हाला खूप प्रेशर टाकला आमच्यावर. आणि त्याच्याचबरोबर इतर लोक बी होते, खुतबुद्दीन पठाण, निसार पठाण, अशफाक पठाण, परवीन पठाण, परत आरिफ पठाण, शाईन पप्पू चौगुले, परत पप्पू च त्यांचे मिस्टर ग्राम तंटामुक्तीचे अध्यक्ष ते पप्पू चौगुले, हे सर्व लोक होते. आणि हे लोकसुद्धा आम्हाला म्हणायचे नाही यांच्या यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे, यांनी दिलाच कसा. मला तो तोशी पटेल तोशी पटेलसुद्धा होता आणि तोशी पटेल तर डायरेक्ट आम्हाला म्हणाला का तुम्हाला ग्रामपंचायतला द्यायला अधिकारच कोणी दिला, का दिला, मला यांच्यावर कारवाईच करायला पाहिजे. तर आम्ही म्हणाला आमचा अधिकार आहे, आमच्या आमचे म्हणणं आमचे मांडले, ग्रामपंचायतला काय निर्णय देतील ते देतील, आम्हाला परवडतं आमचे मुलं ठेवतील किंवा नाही ठेवतील, आमचा अधिकार आहे. पण असं नाही होता, ग्रामपंचायत सरपंच व त्यांचे मिस्टर यांनी व त्यांच्या सुनियोजित पद्धत जे यांचे जे खाल काही लोक होते याच्यामध्ये, म्हणजे त्यांचा या प्रश्नाचे काही संबंध नव्हते, असे लोकांनी इतकं आम्हाला दबाव टाकला, सर्व कारवाई करा. काही लोक पालक घरी निघून गेले, घाबरले लोक कारवाई करा म्हणल्यानंतर. तर काही पालकांकडून माफीनामा, माझ्याकडून सुद्धा माफीनामा घ्यावे, याच्या कारवाई करा. पण मी मी ना त्यांना तयार नाही झाले, मी मा माफीनामा दिला ना नाच त्यांच्यावर सही केली मी. पण मी सज्ञान आहे, मी अज्ञान नाही आहे. मला खरं कायदा कानून आम्ही करतो, आम्हाला माहिती क कळते. आताचा जमाना शिकलेला आहे, महिला ॲक्टिव्ह आहे, कायदा काय काय नाही आम्हाला कळतं. पण जे लोकांना कळत नाही त्या लोकांना, त्या महिलांना यांनी प्रेशर इतकं टाकलं, त्यांना कारवाई त्या तर ते म्हणले ठीक आहे आमचं चुकलं असं तर ते माफी ना आम्ही माफी मागतो ठीक आहे. पण म्हणले नाही, म्हणले आम्हाला माफी तोंडातून नाही, सरपंच मॅडम म्हणले ज्याप्रमाणे तुम्ही लेखी अर्ज दिला त्याचप्रमाणे आम्हाला माफीनामासुद्धा हा कागदावरच पाहिजे. तर त्यावेळेस भूतांबरे सरसुद्धा होते शाळेमध्ये, हा सर्व सर्व प्रकार घडला, सर्व पालक होते, पण पालक कोण काय बोलणार आहे. त्यांच्या मिस्टरांना धमकवलं गेलं, लोकांना घाबरलं गेलं, लोक कोण बोलायच तयार नाही झाले. पण अन्यायाविरुद्ध आम्ही नाही घाबरले, मी तटवाने उभे राहिले. काय असं आपण काही चुकीचं केलं, आपले म्हणणं मांडलेले, आपण आपण कोणाला दबाव टाकला नाही, काही नाही. तर त्याच्यानंतर आमच्या काही महिला यांनी माफीनामा लिहून घेतला. माझ्या मी तिथंच होते, ग्राउंडवर सगळं पाहत होते मी, तिथं कोण लिहून गेला. आमच्या महिला खूप घाबरल्या, सगळं सगळे पुरुष लोक म्हणाले का नाही, पुरुष लोक बी होते, काही महिला होते, नाही यांच्यावर अ, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारण आमच्या महिला घाबरल्या. मग त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार ठीक आहे बाबा, तुम्हाला लेखी माफीनामा पाहिजे तर आम्ही देतो, पण कारवाई वगैरे आमच्यावर करू नका. तर असे नंतर मग आमच्या काही महिलांना ग्रामपंचायत सर आमचे ग्राम आमचे गावचे सरपंच शाहीन पप्पू चौगुले यांनी अ, ग्रामपंचायतमध्ये बोलून ग्रामपंचायतमध्ये त्यांचा माफीनामा लिहून घेतला आणि त्या माफीनाम्यावर सरपंचांची सहीसुद्धा आहे. पण हे माझ्या मनाला आमच्या पटलं नाही. मी एक मी पालक म्हणून मी आधी आहेच आहे, पण मी एक बचत गट आणि बचत गट बी आम्ही चालवतो. बचत गटामध्ये एक मी सी आर पी म्हणून मी काम करते. मी महिला सक्षमीकरणाचं काम करते आणि आम्हाला कळलं जाते सरकारने महिला सक्षमीकरण का केले. जे महिला त्यांचा म्हणजे चार सम चार भीती आत जे राहतात त्यांना बाहेर आले पाहिजे, त्यांना व्यावहारिक नॉलेज आलं पाहिजे, चार समाजामध्ये त्यांचे प्रश्न त्यांना मांडता आले पाहिजे, त्यांचं म्हणणं त्यांचं मांडता आलं पाहिजे. याच्यासाठी हे शासनाने, मोदी सरकारसुद्धा खूप प्रयत्न करते महिलांसाठी. तर आम्हाला असं ट्रेनिंग दिलं जातं का महिलांवर जेव्हा अन्याय होतं तर जेव्हा आमच्या महिलांना माफीनामा घेतं तुम्ही शांत बाकी सगळ्या महिला घाबरल्या, कोणी माझी साथ द्यायला तयार नव्हतं गावले. पण मी रीतसर अर्ज मी गट विकास अधिकारी यांना दिला, तहसीलला दिला, प्रांत ऑफिसला दिला, तसेच पालकमंत्री विखे साहेब यांनाही दिला. व त्या दिवशी आम्ही स्वतः आमदार आमचे संगमनेर तालुक्याचे आमदार खताळ साहेब त्यांच्या त्यांनासुद्धा भेटून हा अर्ज दिला का आमच्या महिलांवर हे ठीक नाही. आम्ही आमचं म्हणणं मांडलं, पण आमच्या महिला आमच्याकडून माफीनामा लिहून घेणं ही मानसिकता. ज्यावेळेस सावित्रीबाई फुले ज्यावेळेस हे महिलांसाठी प्रयत्न करत होते तर याच प्रकारे त्यावेळेसुद्धा असेच मानसिकतेचे लोक होते की ते लोक त्यांना दगड मारायचे, शेण मारायचे, पण सावित्रीबाई घाबरले नाही, दडलं त्या परिस्थितीने मुकाबला केला. त्यामुळे आज महिला कुठंतरी आहे. सरकार प्रयत्न करत आहे. जर आपल्याला देशाची जर प्रगती करायची असेल तर पुरुषाच्या बरोबर आपल्या महिला खूप कमी आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला कमी आहे. जर देशाची प्रगती जर करायची असेल तर महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे यायला पाहिजे. व्यवसायामध्ये त्यांनी व्यवसाय उभारले पाहिजे, त्यांनी सक्षम व्हायला पाहिजे, त्यांनी प्रत्येक गोष्टीचा लढायला शिकलं, त्यांना चांगलं बरं वाईट कायदे सगळे माहिती आहे. याच्यासाठी आमचा हा मेन उद्देश आहे, यासाठी आम्ही काम करतो. पण आम्ही आम्ही सरपंचांना त्यांना सांगितलं, आम्ही खताळ साहेबांना त्यांना असं सांगितलं. आम्ही खताळ साहेबांनंतर अर्ज दिल्यानंतर आम्हाला मग गावामध्ये अर्ज दिल्यानंतर गावामध्ये हा इश्यू झाला, बोले तिने अर्ज दिला, ठीक आहे, मी अर्ज दिला, मला साथ नाही, ते सगळ्या महिला का आम्हाला खूप भीती वाटते, हे लोक काय बी करू शकतात. खूप म्हणलं ठीक आहे, म्हणलं आज आपण जर शांत जर बसलं, आज आपल्याला माफी मागायला लावली ह्या लोकांनी, उद्याच्याला महिलांसंग काय बी करू शकतात. या संदर्भाने मी हे पाऊल उचललं आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे एक अर्ज दिला, शिक्षण अधिकाऱ्यांकडे यांचा दिला.
ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या लोकांनी माझ्या जीवाला धोका आहे. हे लोकांनी याचे मेन म्हणजे आरिफ पठाण, तौशिफ पटेल, अशफाक पठाण, निसर पठाण, शाहीन पप्पू चौगुले व पप्पू व तंटामुक्ती अध्यक्ष पप्पू चौगुले यांनी लोकांना जो माझ्या संदर्भात मी सी आर पी म्हणे सी आर पी ती तिला कामं करून करून आमच्या महिलांपर्यंत जाऊ, यांचे गट बंद करा, यांच्या गटामुळे ही महिला आपल्या बाकीच्या महिला हुशार करतील, त्यामुळे ह्या बाईचा आपल्याला काटाच काढायचा आहे. हे बाईट आपल्या त्यामुळं बाईचा काटा आपल्या बाईच्याच हाताने काढू आपण, बाई बाईचा काटा बाईच्याच हाताने काढू, काय करणार आहे? तर माझ्या विरुद्ध महिलांना भडकावून गट बंद करायचे आणि त्याच्यानंतर गट बंद करून महिलांना परत जुन्या पूर्वीच्या काळात ज्या महिलांचं जीवन होतं तसंच जीवन जगायला लावायचं, अशी मानसिकता लोकांची आहे. पण माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी लढणार. महिलांसाठी मला महिला साथ देऊ ना साथ देऊ, कायदा माझ्याबरोबर आहे. जर मी जर काही चुकी केली असेल तर कायदा मला, प्रशासन मला काही देईन, जे जे देईन, जी माझी चुकी केली तर चुकीची तर आपल्याला काही हरकत नाही. पण आम्ही मी महिलांच्या संदर्भात म्हणजे माझ्या माझी महिलांची काही चुकी नव्हती, फक्त त्यांनी मागणी केली होती का शिक्षकांची बदली करावी, हा मागणी होता, हाच विषय होता आमचा. पण त्यांची त्यांच्या या लोकांमुळं एवढा इश्यू केला या लोकांनी. शाळेमध्ये जी पालक सभा झाली त्या पालक सभेला ग्रामसभेसारखं स्वरूप देण्यात आले. पालक सभेला पालक सभेची व्यतिरिक्त बी जा हे लोक होते आणि हे लोक फार फोन करू करू महिलांना आम्हाला मला तर एका निसर पठाण त्याचा सहा वेळा फोन आला मिटिंगसाठी. ह्या लोकांचा याचा मुलगा नाही, तसं खुदबुद्दीन पठाण म्हणतो नाही, ह्या महिलांचं माफीनामा घ्यायचे नाही, यांच्यावर कारवाई केला पाहिजे. पण आम्ही गुन्हा काय केला, आमच्याकडून गुन्हा काय झाला माझ्या काही महिलाकडून? ठीक आहे ना, आम्ही त्यांच्या पायासह पडायला तयार आहे, पण आम्हाला तर द्या तुम्ही लिहून ह्या महिलांनी हा हा गुन्हा केला म्हणून. तर महिलांसाठी माझा हा लढा आहे, मी लढीन, माझ्या जीवाला धोका आहे. जर उद्याच्याला भविष्यात माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झाले तर आरिफ पठाण, पप्पू चौगुले, शा सरपंच शाहीन चौगुले, अशफाक पठाण, निसार पठाण, परवीन पठाण हे लोक माझ्यावर जास्त दबाव आणतात, मला मारण्यासाठी माझी तयारी चालू आहे. तर प्रशासनाने उद्या जर माझ्या जीवाला जर काही झालं तर प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय मिळावा. असेच मी पोलीस प्रशासन प्रशासन तसेच गट विकास अधिकारी, शासन अधिकारी तसेच मंत्रालय मंत्र मंत्रालय शा शिक्षण मंत्री यांनी तसेच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ह्या मॅटरमध्ये त्यांनी लक्ष घालावे. आणि मला महिलांसाठी हा माझा लढा आहे, माझा वैयक्तिक काही लढा नाही आहे. मी पालक आहे, तसंच मी गटाचं काम करते, पण काही लोकांना महिलांची प्रगती होत आहे हे देखवत नाही आणि त्याच्यासाठी आरिफ पठाण.
हा मेन हा मानसिकता गुंड प्रवृत्तीचा असलेला व्यक्ती माझ्या विरोधात दोन वर्ष झालेले महिलांना उचकून देतो, भरून टाकतो का तुम्ही तिच्या विरोधात तुम्हाला काय करा, तुम्ही ते तिला गटातून काढून टाका, तिला सी आर पी पदावरून काढून टाका. पण आमच्या महिला म्हणतात, आमच्या महिलांचं म्हणणं आहे की सी आर पीचं काम पूर्ण चांगलं आहे आमच्यासाठी. ती भरणं बोले आमचे गट आम्ही कर्ज आम्ही घेतो, आम्ही सगळं स- प- प्रभाग संघाचे हप्ते आम्ही घेतो, पण आमचे भरणं करायला ती जाते स्वतः. कारण की महिलेचा एक दिवसाचं जर ती जर भरणं करायला गेली तर त्याचं एक दिवसाचं रोजच खाडे होईल. त्यासाठी मी मी स्वतः तयार आहे, आमच्या महिलांनाही तयार, पण हे लोक महिलांना दबाव टाकू राहिले. मेन म्हणजे आरिफ पठाण, तौशिक पटेल व आशफाक पठाण, निसार पठाण, पप्पू चौगुले, शाहीन चौगुले हे गोष्ट. आणि उद्याच्याला जर आमचं ग्रामसंघाचं गटांचं जर विस्कळीत झाले, हे लोक सरासरी मी प्रशासनाला विनंती करी की हे लोक हे सरासरी आमच्या हे गट शासकीय गट आहे, उमेद अभियानाचे गट आहे. खूप मेहनत घेतली आहे गटासाठी. माझे स्वतःचे व्यवसाय होता, पण पूर्ण व्यवसाय बंद केला मी, कारण की माझा हेतू मला मला एक समाजकार्याची आवड होती. या संदर्भात मला मला महिलांची सेवा करण्याची मला एक संधी शासनाने उपलब्ध करून दिली आणि महिलांसाठी माझा हा लढा आहे. मला जर हे लढायचं जर असतं तर मी आज शांत बसले असते, पण शांत जर बसले आज जर आमच्याला माफी मागवलेले, उद्याच्याला महिलांना हे लोक त्यांचे कपडे काढून नग्न अवस्थेत सुद्धा फिरू शकते. यांची मानसिकता ज्यावेळेस सावित्रीबाई फुले होते त्यावेळेस ज्या पुरुषांची मानसिकता तशी त्याच वेळेस सुद्धा हेच गावचे पुरुषांची मानसिकता सुद्धा अशीच आहे, असंच म्हणेन मी. आणि प्रशासनाने योग्य ते कार्य करावा, मला न्याय द्यावा अशीच मी प्रशासनाला विनंती करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तुम्ही ही जी काही माहिती दिली ही कुणाच्या दबावावरून दिली का कुणाच्या सांगण्यावरून दिली की तुमच्या मनाने दिली, नेमकी काय सांगाल?
माझ्या मनाने दिली, कोणाच्या मनाने कोणाची
ही तुमच्या मनानेच माहिती दिली ना?
हो.
दरम्यान महिला पालक पठाण यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप निवेदनातून केले असून आरोप खरे की खोटे याची चौकशी होणे गरजेचे असून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे, असे सुज्ञ नागरिकांमधून बोलले जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.